दक्षिण कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान वेंगुर्ले तालुक्यातील तुळस येथील नराचा नारायण म्हणून ख्याती असलेल्या श्रीदेव जैतीर उत्सवाची सांगता कवळास या कार्यक्रमानं झाली. यावेळी देवाचा कौल घेण्यासाठी आणि श्रीदेव जैतीर तरंग देवतांचे खेळताना मांडावरील दृश्य पाहण्यासाठीही भाविकांनी गर्दी केली होती.
तुळस येथील प्रसिद्ध जैतीर उत्सवाला सव्वीस मे पासून भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली होती. अकरा दिवस चाललेल्या या उत्सवाची सांगता कवळासानं झाली. या अकरा दिवसात गावातील प्रत्येक घरी जैतिरानं भेटी देत आशीर्वाद दिला. भाविकांच्या विविध शंका समस्यांचं निराकरणही जैतीर आणि तरंग देवतांमार्फत मांडावर करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आदी राज्यातील असंख्य भाविकांनी श्री जैतिराचं दर्शन घेतलं. कवळासा दिवशी प्रथेप्रमाणे सकाळपासून मंदिरात धार्मिक कार्यक्रम पार पडले. दुपारनंतर कवळासाच्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी अवसारी श्रीदेव जैतीर तरंग देवतांनी मांडावर खेळत शेवटी गावकऱ्यांना कौल दिला.
रूढी परंपरा डोंगर दऱ्यांनी सजला ह्यो कोकण.
यानंतर सायंकाळी देव देवघरी विसावले.
रूढी परंपरा डोंगर दऱ्यांनी सजला ह्यो कोकण.
या देवाचा संचार फक्त महोत्सवी दिवसातच होत असतो. बाकी कालावधीत जैतोबाच्या मूर्तीस तांदळाचा प्रसाद लावून कौल घेतले जातात.
तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण. तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण.
वर्षभरातील इतर धार्मिक कार्य तरंगांमार्फत पूर्ण केली जातात.
हे रूढी परंपरा डोंगर दऱ्यांनी सजला ह्यो कोकण. रूढी परंपरा डोंगर दऱ्यांनी सजला ह्यो कोकण. तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण. तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण. हे माहेर वाशिणीचा देव ख्याती जगभरा. माहेर वाशिणीचा देव ख्याती जगभरा. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर.
या उत्सवाची आपण वर्षभर वाट पाहत असतो. सर्वांचा संसारा पावणारा, आपल्याला गावणारा माहेरवाशिणीचा देव म्हणून ज्याला संबोधलं जातं तेच तुळसगावचं जैतीर देवस्थान. ज्या ज्या ठिकाणी आपण देव घरी जाण्याच्या मार्गावर दुकानं आपली थाटलेली आहेत ती कृपया लगेच आपण बाजूला घेऊन आम्हाला सहकार्य करायचं आहे.
ऐकून देवा तुझा महिमा आलो तव दरबारी.
तुळसगावचं ग्रामदैवत नराचा नारायण माहेरवासिनीचा देव म्हणून ज्याला संबोधलं जातं तेच श्रीदेव
भरकटलो संसारी नौका लाव पैल तिरी.
ऐकून देवा तुझा महिमा आलो तव दरबारी.
जैतराच्या कवळास उत्सवासाठी आलेल्या सर्व भाविकांचं आम्ही देवस्थान समिती तुळस समस्त तुळस ग्रामस्थ आणि मानकरी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत.
भरकटलो संसारी नौका लाव पैल तिरी. घे कुशीतले करास देऊन या धीर. घे कुशीतले करास देऊन या धीर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर.
कृपया कोणी बांधावर कृपया गर्दी करू नका, सर्वांना देव दर्शन देणार आहे. कृपया कोणीही गर्दी करू नये, देव सर्वांना दर्शन देणार आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण आणि आरोग्य सभापती सन्माननीय मंगेश तळवणेकर साहेबांचं या जैतीर कवळास उत्सवादरम्यान आगमन झालेलं आहे.
रूढी परंपरा डोंगरा दऱ्यांनी सजला ह्यो कोकण.
त्यांचं आम्ही जैतीर देवस्थान समिती तुळस समस्त तुळस ग्रामस्थ आणि मानकरी यांच्या
रूढी परंपरा डोंगरा दऱ्यांनी सजला ह्यो कोकण. तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण. तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण.
कुडाळ तालुक्याच्या कृषी विस्तार अधिकारी सोनिया पांढरे मॅडम, त्याचप्रमाणे कुडाळचे ग्रामपंचायत अधिकारी सन्माननीय संतोष पालव साहेबांचं या उत्सवादरम्यान आगमन झालं आहे.
हे माहेरवासिणीचा देव ख्याती जगभर. माहेरवासिणीचा देव ख्याती जगभर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर.
त्यांचंही आम्ही जैतीर देवस्थान समिती तुळस समस्त तुळस ग्रामस्थ आणि मानकरी यांच्या वतीने हार्दिक स्वागत करीत आहोत.
दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर.
हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत.
गेले अकरा दिवस अतिशय भक्तिमय वातावरणात या ठिकाणी आपण जैतीर उत्सवापासून आज कवळास उत्सव, कवळास उत्सवानं या उत्सवाची सांगता होते. अकरा दिवस तुळसगावचं वातावरण भक्तिमय वातावरण आपण पाहिलं तर सर्व गावातील ग्रामस्थांच्या घरी जाऊन श्रीदेव जैतीर हा सर्व भाविकांना दर्शन देत असतो. असेच दक्षिण कोकणातील एकमेव देवस्थान म्हणजे तुळसगावचं श्रीदेव जैतीर देवस्थान. या उत्सवासाठी आलेल्या सर्व भाविकांना आम्ही या ठिकाणी आपलं स्वागत करतोय. श्रीदेव जैतीर देवस्थान गावातील ग्रामस्थांच्या घरी जाऊन श्रीदेव जैतीर हा सर्व भाविकांना दर्शन देत असतो. असेच दक्षिण कोकणातील एकमेव देवस्थान म्हणजे तुळसगावचं श्रीदेव जैतीर देवस्थान. या उत्सवासाठी आलेल्या सर्व भाविकांना आम्ही या ठिकाणी आपलं स्वागत करतोय. श्रीदेव जैतीर देवस्थान समिती तुळस समस्त तुळस ग्रामस्थ आणि मानकरी यांच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. आहे देव घरी जाण्याचा मार्ग लगेच मोकळा करा. काही वेळातच देव घरी निघणार आहे. तुळसगावचं ग्रामदैवत नराचा नारायण, माहेरवाशिणीचा देव म्हणून ज्याला संबोधलं जातो, तो कवळा उत्सव या ठिकाणी पार पडतोय. देव.
तारी देव माझा जैतीर.
ऐकून देवा तुझा महिमा आलो तव दरबारी.
भरकटलो संसारी नौका लाव पैल तिरी.
ऐकून देवा तुझा महिमा आलो तव दरबारी.
भरकटलो संसारी नौका लाव पैल तिरी. घे कुशीतले करास देऊन या धीर. घे कुशीतले करास देऊन या धीर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर.
गेले अकरा दिवस चालणाऱ्या श्रीदेव जैतीर उत्सवाची सांगता आज कवळासने होते आणि या संपूर्ण अकरा दिवसामध्ये या तुळस गावामध्ये चैतन्यमय वातावरण आपल्याला पाहायला मिळालं. अनेक लाखो भाविकांनी या संपूर्ण जैतीर उत्सवापासून ते आज कवळास उत्सवापर्यंत श्रीदेव जैतीराचं दर्शन घेतलेलं आहे. लाखो भाविक या ठिकाणी उपस्थित होते. काही भाविकांनी श्रीदेव जैतीरासमोर आपली जे व्यथा जे पडस्ता म्हणतात व्यथा असतील ते मांडल्या, का त्या त्यांच्या सोडवण्याचा प्रयत्नसुद्धा केला. या संपूर्ण अकरा दिवसांमध्ये पाचव्या दिवशी दिवशीपासून श्रीदेव जैतीराने प्रत्येक भाविकाच्या या ग्रामस्थांच्या घरी जाऊन दर्शन दिलं आणि हे संपूर्ण अकरा दिवसांचं जे नियोजन असतं ते चोख नियोजन या देवस्थान कमिटी असेल किंवा गावकर मंडळी असतील, मानकरी असतील यांच्याकडून पाहायला मिळालं. आपल्यासोबत या ठिकाणचे मानकरी आहेत आणि त्याचप्रमाणे देवस्थान कमिटीचे सचिवसुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत संपूर्ण अकरा दिवसांमध्ये कशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी होतं, कारण गर्दी ही मोठ्या प्रमाणात असते आणि नियोजन हे चांगलं असणं हे खूप महत्त्वाचं असतं. आज कवळास उत्सवाने या संपूर्ण जैतीर उत्सवाची सांगता होते, तर काय सांगाल कशा प्रकारे हे संपूर्ण अकरा दिवस हा उत्सव सुरू होता?
जैतीर उत्सव हा सव्वीस तारीखला सुरू झालेला असला तरी त्याच्या आदल्या दिवशीपासनं म्हणजे पंचवीस तारीखला रात्री देव मांडावर येऊन या उत्सवाची सुरुवात होते आणि गेली सातत्यानं पंधरा दिवस आमच्या तुळस गावामध्ये एक चैतन्याचं वातावरण या उत्सवाच्या निमित्तानं निर्माण होत असतं. माहेरवाशिणींचा देव म्हणजे ज्या मुली आम्ही दुसऱ्याच्या घरी दिल्या जातात त्यांच्या माहेरवाशिणीच्या हाकेला धावणारा, नवसाला पावणारा अशा प्रकारच्या ह्या देवाची एक ख्याती आहे आणि ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक वेगळं देवस्थान म्हणून ओळखलं जातं. ह्या देवस्थानची एक आख्यायिका म्हणजे गेली सातत्यानं अकरा दिवस वेगवेगळ्या प्रकारचे देवाचे कार्यक्रम या ठिकाणी केले जातात. पाच दिवस झाल्यानंतर देव प्रत्येक गावातील नागरिकांच्या, ग्रामस्थांच्या किंवा भाविकांच्या भेटीला त्यांच्या घरी जाऊन भेट देतो, आशीर्वाद देतो. अशा प्रकारचं देवाचं दर्शन प्रत्येकाच्या घरी होत असतं. अशा वेगळ्या स्वरूपाच्या ह्या उत्सवाला एक चैतन्यमय वातावरण आज तुळसगावामध्ये निर्माण झालेलं होतं आणि त्याचं सुसज्ज असं नियोजन आमचे तुळसगावचे सर्व ग्रामस्थ असतील, आमचे सर्व मानकरी असतील, या कमिटीचे सर्व विश्वस्त असतील, या सगळ्यांच्या माध्यमातलं आमच्या तुळसगावचं ग्रामपंचायत प्रशासन, आरोग्य विभाग, तलाठी कार्यालय असेल, सगळ्या प्रशासनाच्या माध्यमातून वेंगुर्ला पोलीस स्टेशनचं सहकार्य असेल, तहसीलदार साहेबांचं सहकार्य असेल, एक चांगल्या प्रकारचं प्रशासनाचं सहकार्यातनं ह्या उत्सव या ठिकाणी चांगल्या प्रकारे पार पाडण्याचा आम्ही भूमिका किंवा एक मानस सर्व मानकऱ्यांच्या वतीने ठेवलेला आहे आणि दरवर्षी हा उत्साहामध्ये उत्सव उत्सव संपन्न होतो. अनेक भाविकांचे प्रश्न, जे जे काय समस्या असतील ते सोडवण्याचा सुद्धा एक प्रयत्न या ठिकाणी देवाच्या माध्यमातून केला जातो आणि त्याला एक चांगल्या प्रकारचं विश्वास या भाविकामध्ये आहे आणि या माध्यमातून एक ख्याती संपूर्ण आपल्या सिंधुदुर्गामध्ये, या महाराष्ट्रामध्ये या देवाची बनलेली आहे की तर तिथे गेल्यानंतर एक न्याय मिळतो किंवा विश्वासाने आपले प्रश्न सोडवले जातात, असं एक चैतन्यमय हा देवास देवाचा जो विश्वास आहे तो आज प्रत्येक भाविकाच्या मनामध्ये रुजलेला आहे. या माध्यमातून प्रत्येक माहेरवशीण, आपले मुंबईकर असतील, अन्य गावात अन्य राज्यामध्ये जे लोक स्थलांतरित झाले ते लोक असतील, ते सर्वजण या उत्सवाला सहभागी होतात आणि देवाचा आशीर्वाद दरवर्षी घेत असतात. अशा प्रकारचं एक सुसज्ज नियोजन आमच्या या देवस्थान मानकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आले.
अकरा दिवस हा कार्यक्रम होतो, मात्र संप वर्षभर या ठिकाणी विविध कार्यक्रम सुरू असतात. जैतीर या देवघरात विसावल्यानंतर बाकीचे पुढचे जे कार्यक्रम असतात ते कशा प्रकारे चालतात?
जैतीर देवघरात विसवल्यानंतर जे बारा बलुतेदार पद्धतीच्या माध्यमातून जे मानकरी आहेत त्या मानकऱ्यांच्या जे ठेव आहेत, प्रत्येकाच्या मानकऱ्यांच्या पद्धतीनं ज्यांच्याकडे ठेवलेले आहेत पूर्वंपार, ते ठेव त्यांच्या घरी जातात. आणि हे आपलं जसं देवस्थान आमचे जे सुरुवात होते ग आमच्या विजयादशमीला दसऱ्या दिवशी ज्या रवळनाथ मंदिरमध्ये, त्या ठिकाणी आमची तरंगकाठी असेल किंवा इतर जे अलंकार असतात ते त्या रवळनाथच्या मंदिरमध्ये जाऊन तरंगकाठीचे अलंकार उतरले जातात आणि त्या ठिकाणी आपलं देवाचं विसर्जन म्हणजे तरंगकाठींचं विसर्जन केलं जातं. तसंच रुपडं असेल किंवा देवाचं घर असेल त्या ठिकाणी ते ते जे काही गोष्टी आहेत रुपड्याच्या असतील किंवा जैतिराच्या रुपड्या संदर्भातील ज्या गोष्टी त्या ठिकाणी काढून ते ते ठेव त्यांच्या ताब्यात दिले जातात जे मानकऱ्यांच्या. अशा पद्धतीनं त्याचं पुढचं नियोजन असून आणि त्या पुढच्या पाच दिवसामध्ये सुद्धा जे मानकरी प्रमुख असतात, जे संचारी कुडी असतात, ते सुद्धा पाच दिवसानंतर देवाला नारळ ठेवून नमस्कार करूनच मग देव देवळामध्ये प्रवेश करतात. अशा पद्धतीची आमच्याकडे प्रथा आहे.
निश्चितच. त्याचप्रमाणे आपल्यासोबत देवस्थानचे सचिव आहेत रेडकर साहेब. अकरा दिवस उत्सव चालू होता, अनेक नियोजनबद्ध काय आपल्या या ठिकाणी संपूर्ण पाहायला मिळालं. अनेक मान्यवर असतील त्यांनी भेटी दिल्या. त्याचप्रमाणे जैतीर उत्सवाच्या पावसाने सुद्धा मोठी अडचण निर्माण केली होती, तर कशा प्रकारे नियोजन होतं याबद्दल काय सांगाल?
सर्वात प्रथम मी जैतीर उत्सवासाठी आजच्या कवळासोत्सवासाठी उपस्थित सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत करतोय. खरं म्हणजे यावर्षी आम्ही सव्वीस जून सव्वीस मे ते चार जून या कालावधीकरता अकरा दिवसाकरता एक सुव्यवस्थित असं नियोजन केलेलं होतं. दुकानांची नोंदणी करण्यासाठी आम्ही रजिस्ट्रेशन सुरुवातीपासूनच ठेवलेलं होतं. त्याचबरोबर काही अपघात झाला किंवा काही अनर्थ घडला तर त्यासाठी प्राथमिक उपचार म्हणून आपण प्राथमिक आरोग्य केंद्र तुळस यांच्या कर्मचाऱ्यांना निमंत्रित केलेलं होतं आणि ती सुविधा पण त्यांनी जैतीर उत्सवापासून दिलेली होती. लाईट कनेक्शन किंवा इतर काही जर लाईटमध्ये कट झाली तर त्याच्यासाठी एम एस सी डीने जवळजवळ आठ आपला स्टाफ वायरमन लाईनमन दिलेला होता. त्याचबरोबर ग्रामपंचायतमध्ये पण त्यांनी स्वच्छतेसाठी सुविधा उपलब्ध करून दिलेली होती, कर्मचारी नेमणूक केलेली होती. नगरपालिकेचा आपण फिरतं टॉयलेट आणलेलं होतं आणि त्याचा पण वापर बऱ्याच भाविकांनी केलेला होता. अकरा दिवसामध्ये खरं म्हणजे देव पाचव्या दिवशी आपल्या मांडावर येतो, खेळतो आणि त्यावेळी तो बोलतो. संपूर्ण वर्षभर म्हणजे खुणेने सगळं सांगितलं जात असायचं. तर पाचव्या दिवसापासून आज सांगतेपर्यंत या सहा दिवसामध्ये देव स्वतः तोंडाने बोलून सगळं कौल किंवा इतर हे कामं करत असतो. या अकरा दिवसामध्ये जवळजवळ पंचवीस मे पासून लोक नवस बोलण्यासाठी जे काही तुरे मानवतात ते सोन्याचे चांदीचे तुरे पण यावर्षी आलेले आहेत. सगळ्याचं नियोजन सुव्यवस्थित झाल्यामुळे कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडलेला नाही आहे. आणि आज कवळासोत्सवाने देव मांडावर खेळल्यानंतर सर्वांची पडस्थळं आणि गाराणी ऐकल्यानंतर देव जे कोण देवस्थानचे मानकरी आहेत, चाकर आहेत, नोकर आहेत, त्यांना कौल प्रसाद देऊन देव सर्वांना आपला कृपाशीर्वाद देऊन सहा वाजता जवळजवळ घरी जाणार आहे. तर यामध्ये आम्हाला पोलीस प्रशासन असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, एम एस सी डी असेल किंवा इतर सर्व ज्या काही यंत्रणा आहे यामध्ये तहसीलदार असतील, तुमचे कलेक्टर साहेब असतील, यांनी आम्हाला वेळोवेळी या अकरा दिवसामध्ये सहकार्य केलं, मदत केली. याबद्दल आम्ही देवस्थान कमिटीच्या वतीने, तुळस मानकरी आणि ग्रामस्थांच्या वतीने या सर्वांचे आभार मानतो. आणि आपण चॅनलने विविध स्तरावरनं आमच्या सर्व मान्यवरांचे असतील, तुळस ग्रामस्थांचे असतील, भाविकांचे असतील, काही बाईट्स घेतलात आणि प्रसिद्धीच्या माध्यमातून हे व्हिडिओज तुम्ही संपूर्ण देशभर पसरवलात, याबद्दलही तुम्हाला मी धन्यवाद देतोय. आमच्या तुळस गावातील काही होतकरी तरुण असतील ज्यांना संगीताची आवड आहे किंवा भजनाची आवड आहे, त्यांनी त्यांच्या माध्यमातून देवाची आरती असेल, अभंग असेल हे पण तयार केले आणि यूट्यूबच्या माध्यमातून सर्व भाविकांपर्यंत पोहोचवले. अशा सर्व यूट्यूबरचे पण मी आभार मानतोय आणि सर्व भाविकांचे आभार मानून आजच्या कवळासोत्सवाने या जैतीर उत्सवाची आम्ही उत्सव म्हणणार नाही, त्याला जैतीर जै जत्रोत्सवच म्हणणार, कारण अकरा दिवस हा जत्रोत्सव जसं आमच्या खजिनदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे माहीरवाशिणींचा देव म्हणून ओळखला जातो आणि सर्वांच्या घरामध्ये नवचैतन्य असतं. असा एकमेव देव असेल की हा आमचा जैतीर देव प्रत्येकाच्या घराघरात जाऊन पाचव्या दिवसानंतर दर्शन देतो, सर्वांना कृपाशीर्वाद देतो आणि त्याच्या कृपाशीर्वादावरच आमचे सगळे चाकरमानी लोक जगत असतात आणि ते आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात. यावर्षी आम्ही देवस्थान कमिटी आणि गावकर मंडळींनी आमच्या माऊलीचं म्हणजे श्रीदेवी सातेरीचं मंदिर बांधण्याचा म्हणजे जीर्णोद्धाराचं काम हाती घेतलेलं आहे आणि त्याला पण मोठ्या प्रमाणामध्ये देणग्या येत आहेत. मी सर्व भाविकांना, माहेरवाशिणींना विनंती करेन की त्यांनीही आमच्या या देवकार्यामध्ये हातभार लावावा आणि जसं सुसज्ज मंदिर या जैतीर देवाचं आहे तसंच आमच्या सातेरीचंही मंदिर सुसज्ज व्हावं यासाठी सर्वांनी मदत करावी एवढी अपेक्षा बाळगतो आणि इथेच थांबतोय. धन्यवाद.
निश्चितच या उत्सवाची कवळासन कवळासने सांगता झालेली आहे आणि अशा प्रकारे हे संपूर्ण चोख नियोजन या निमित्त देवस्थान कमिटी असेल, सर्व मानकरी असतील, ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलेले होतं. जरी अकरा दिवस श्रीदेव जैतीर या तुळस गावामध्ये असला तरी संपूर्ण वर्षभराची जो आशीर्वाद आहे तो यांना देऊन जातो आणि मानकरी असतील किंवा यांच्या यांच्यामार्फत आणि तरंग देवता असतील यांच्यामार्फत संपूर्ण वर्षभर या ठिकाणी विविध जे धार्मिक कार्यक्रम असतात ते चालतात. कॅमेरामॅन साहिल दहीबावकर सहित दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.